नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या ह्या क्षणातली सर्वात मोठी बातमी, बागलाण तालुक्याला हादरवणारी बातमी. बागलाण तालुक्यातील नामपूर येथे घडली एक धक्कादायक घटना. आत्ताची ही सर्वात मोठी ब्रेकिंग. आत्ताच्या क्षणातली ही मोठी बातमी, नामपूरच्या स्मशानभूमीतून आस्थी आणि रक्षा गायब झाल्याची घटना समोर आली आहे. दागिने होते अंगावर, चोरी की अघोरी? नामपूरच्या स्मशानभूमीतून आस्थी आणि रक्षा गायब झाल्याची घटना समोर आली आहे. आत्ताची ही बातमी तुमच्या काळजाचा ठोका चुकवणारी आहे. नामपूर येथील स्मशानभूमीतील मृत महिलेच्या अस्थी आणि रक्षा अज्ञात व्यक्तींनी चोरल्याचा प्रकार उघडीस आला आहे. या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार शरद खैरनार यांच्या वहिनी सुरेखा दीपक खैरनार वय वर्ष चाळीस यांचे अल्पशा आजारानं निधन झालं होतं. सतरा मे रोजी सकाळी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार पार पडले होते. आज सकाळी आठ वाजेच्या सुमारास नातेवाईक रक्षा गोळा करण्यासाठी स्मशानभूमीत गेले तेव्हा एक धक्कादायक दृश्य त्यांच्या समोर आलं. रक्षा आणि अस्थी गायब झाल्या होत्या. होय, स्मशानभूमीसारख्या पवित्र जागेत असा अपवित्र प्रकार घडतोय. हिंदू परंपरेनुसार सौभाग्यवती मृत महिलेच्या अंगावरती अंत्यसंस्कारावेळी दागिने घातले गेले होते. प्रश्न असा आहे की हा प्रकार दागिन्यांसाठी घडून आणला गेला की यामागे अघोरी कृत्याचा कट कारस्थान आहे. आता मृत व्यक्ती देखील सुरक्षित नाही. स्मशानभूमीत आता नव्या भयानक शंकांची केंद्रबिंदू बनू लागली आहेत. ग्रामस्थ आणि मृत व्यक्तीच्या कुटुंबियांचा असा आरोप आहे की स्मशानभूमी परिसरात गर्दुल्यांचा मुक्त वावर असतो. त्यांना कोणी हटवलं तर ते दादागिरी करतात. परंतु प्रशासन याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहे. जर वेळेस दखल घेतली असती तर आज मृत व्यक्तीच्या रक्षा आणि अस्थी चोरीला गेल्या नसत्या. मृत महिलेच्या नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी एक जोरदार मागणी केली आहे. स्मशानभूमीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत, संरक्षक भिंत उभी करावी आणि सुरक्षा रक्षक तातडीने नेमावा. ही मागणी आता नातेवाईक आणि ग्रामस्थांकडून प्रशासनाला केली जात आहे.
हा प्रकार फक्त चोरी आहे की अघोरी विधीचा भाग? कुणाचा हात आहे यामागे? पोलीस तपासात आता काय घडतंय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. प्रखर न्यूजसाठी नामपूरहून सतीश कापडणीस.
आमच्या वहिनी सौ सुरेखा दीपक खैरनार यांचं अल्पशा आजाराने निधन झालं. त्यांचा अंत्यविधी आम्ही नामपूर स्मशानभूमीत केला गेला. तर त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी रक्ष विस रक्षा विसर्जनासाठी येथे आलो, तर सदर मृत मृत व्यक्तीचे पूर्ण राख ही गायब होती. तर चोरट्यांनी सोनं काढण्याच्या उद्देशाने ही पूर्ण राख भरून नेली. नामपूर येथे मेलेला माणूससुद्धा सुरक्षित नाही असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आपण सर्वांनी स्मशानातील सोनं ही कहाणी आपल्याला माहिती आहे, तर याची प्रचिती आम्हाला आज आली आहे. मृत व्यक्तीच्या जेव्हा ती दिवंगत होते, सौभाग्यवती जाते, तर तिच्यासोबत काही सोनं बेले हे ठेवलं जातं. दुसऱ्या दिवशी ते मिळावं, सौभाग्याचं लेणं असतं, ही आपल्या धार्मिक परंपरा आहे. तर त्यानुसार आम्ही स्मशानात गेलो, परंतु राखच शिल्लक नाही. स्मशानातील सोनं हे चोरट्यांनी काढण्याच्या उद्देशाने पूर्ण राखच नेली. तर मग ते याला जबाबदार कोण? नातेवाईक जी व्यक्ती मृत होते त्याच्या दुःखात ही बुडालेली राहते. ते दुःख बघायचं की हा किळसवाना प्रकार, हा आपल्या धार्मिक ज्या विधी आहेत त्याला खंडता देणारा हा प्रकार आहे. तर याला जबाबदार कोण आहे? याला पोलीस प्रशासन यांनी दखल घ्यावी. तसेच काही नातेवाईकांच्या, बऱ्याच नातेवाईकांच्या बाबतीत असं घडलेलं आहे. नामपूर येथे अंत्यविधी झाला तर सोनं काढण्याच्या उद्देशाने पूर्ण राख भरून नेली, अशा अनेक नातेवाईकांच्या बाबतीत घडलेलं आहे. आणि त्यांनी नामपूर पोलीस प्रशासनाला, ग्रामपंचायतीला वेळोवेळी निवेदन दिले आहेत, सूचना केल्या आहेत, परंतु याची कोणी दखल घेत नाही. तर ही गंभीर बाब आहे. तर लवकरात लवकर सदर चोरट्यांना त्यांच्या मुसक्या आळवा आवळाव्या, त्यांच्यावर कारवाई व्हावी, जेणेकरून पुढे अशी घटना होणार नाही याची प्रशासनाने दखल घ्यावी.